नऊवाऱ्या घ्या, नऊवाऱ्या घ्या, तुम्हाला सणावारामध्ये गडबड चालले, गडबड चालले.
जाम गडबड चालू आहे ते.
बघा आता कशी वाटते? हे असं डोक्यावर ठेवून घेऊन जाऊ शकते मी.
डोक्यावर ठेव आणि घेऊन जा.
असं त्यावेळेस तुम्ही बऱ्याचदा विचारता की ताई आम्हाला हे भेटत नाहीत किंवा आम्ही करत नाही. काहीही फरक नाही. कुठल्या साडीत असं वाटलं का हो फरक आहे? कारण घडी करताना मला
मॅडम जाम गडबड चालू आहे ते.
गडबड चालले, गडबड चालले. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्हाला बल्कमध्ये माझ्याकडे साड्या येतात हे माहिती आहे, पण एका कलरचे साड्या आलेत ते आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय पुण्यावरून आल्यानंतर. आता मी तुम्हाला पटपट पटपट पट ह्या साडीचं हे दाखवते. हे ब्राह्मणी आहे कटमध्ये. पहिल्यांदा मी ह्याच्यामध्ये दाखवायला लागले, अखंड नाही आहे. हा पार्ट वेगळा आहे, ह्या दोन्ही पायाचा पार्ट वेगळा आहे, डबल काष्टा आहे आणि सेम कलर आलेत, 9 आलेत. अजून एक आहे असं सांगितलंय. काय हो खूप घाई झाली मला, कारण ही साडी शूट करायचंय आणि दुसऱ्या ठिकाणी पण जायचंय. एकच साडी मी तुम्हाला ह्याला अशी टाकून दाखवणार आहे, म्हणजे नेसून हिला ओ डमीला कव्हर करावं आमच्या,
कव्हर करा म्हणजे
तीच दिसली पाहिजे, मी नाही दिसली पाहिजे असं तिचं म्हणणं आहे. तर का आहे कार्यक्रम तेही मला आयडिया नाही आहे. मी आधी हिला असं करते. ह्या साड्या कुठून आलेत तर ह्या मुंबईवरून आलेत मला शिवायला, पहिल्यांदा आलेत. तर नेहमी देतात त्यांचे नाही येते, पण त्यांनाही असं सांगितलं होतं लिहायला. तर मी तुम्हाला आधी साडी, एक मिनिट डमी जरा शांत बस की ग बाई. कशी दिसायला लागले लांबून दिसायला लागले का व्यवस्थित ते बघा आधी. काय
पहिला तिला तर दिसू द्या.
बघा आता कशी वाटते.
छान.
तर ही आहे ब्राह्मणी ह्याच्यात, पण ह्या कुठल्या तर डान्ससाठी काहीतरी कार्यक्रम आहे त्यांच्यासाठी एकसारख्या साड्या. हे दोन्ही पाय वेगळे, हा पुढचा जो ओछा आहे तो वेगळा, पदर वेगळा आणि काष्टा डबल काष्टा. आता साड्या किती आहेत ते मी तुम्हाला पॅक करत करतच दाखवते. मी स्टूलवर बसू की उभी राहू, कसं दिसायला लागलाय की हे स्टूलवर ठेवू, काय करू सांगा.
खालीच कर.
हे असं उभीच राहू, स्टूल घेऊ, त्याचं तुम्ही शॉर्ट व्हिडिओ घ्या उद्याने. एक मिनिटाचं मी हे करेन. शॉर्ट व्हिडिओ घेतला. सर आहेत आज मदतीला, कारण खूप घाई झाले. ह्या साडीचं मला शूट घ्यायचं आहे.
शूटिंगमध्ये काहीतरी गडबड व्हायला लागली आहे. झालं व्यवस्थित? दुष्काळात 13वा महिना असं म्हणल्यासारखं. ही साडी काष्टा मागून असा डबल काष्टा आहे ब्राह्मणीमध्ये. ही अखंड साडी नाही आहे, कट केलेली आहे. 1 2 3 4 5 6 7 पीस आहेत. पदर, कमरपट्टा 2, काष्टे 2, तर किती झाले 4. हा हे दोन्ही पाय 4 5 6 आणि समजा ओचा. तर आता मी तुम्हाला किती साड्या आहेत किती सांगितलेत मी व्हिडिओमध्ये, 10 बोलले होते त्यांनी मला. आधीचा तुम्ही व्हिडिओ बघितला तर तुमच्या लक्षात येईल. आता एक एक साडी ठेवते. सगळ्या साड्या सेम आहेत, सगळ्या साड्या सेम आहेत. तसंच आमचे फोटो काढा एक सोबत, सगळ्या साड्या सेम आहेत. सर पण बोलले असं कसं एकसारखे आले. पहिल्यांदा मला वाटतं असं बल्कमध्ये मी नेहमी शिवते पण अशा नाही. ही एक काय हो, कसं वाटतं काम माझं सांगा जरा.
करा पटापट पॅक करा.
हा करा. ही 2, हा
मी म्हटलं सेम कलर कसं काय आता एकदम सिक्स दुनिया. हां.
2, हे 3, हे 4, 4, हे 5, 5, ही 6, हे 7, ही 8, 9. अजून एक देणार आहेत असं बोलले, 10 साड्या.
एक तुझ्या अंगावर आहे ते 10.
नाही नाही, ही नका, ही दुसरी आहे. दुसऱ्यांची तिसऱ्याला कशाला देताय?
ते पण वाटतं सेम म्हणून
सेम नाही आहे. आता मी गटुडं बांधते, असं डोक्यावर ठेवून घेऊन जाऊ शकते मी.
डोक्यावर ठेव आणि घेऊन जा.
असं तुम्ही समजू नका मी कमी आहे म्हणून. तर बल्कमध्ये जे ह्या साड्या जिथून आले तिथं मी पुण्याला होते, तर तिथून निघताना त्यांचा कॉल आलेला. त्या कदाचित व्हिडिओमध्ये सांगितलं की नाही माझ्या लक्षात नाही आहे. आधीच त्यांनी विचारलं की 10 साड्या आहेत, त्याला सोडून पण 4 साड्या आहेत, वेळ कमी आहे. आपण किती तारखेला पुण्याला होतो? किती
14, 15, 16.
14, 15, 16. त्याच्या आधी मी लातूरला गेले होते. तुम्ही बोलतील फिरतच राहते, मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगते. मला 15ला फोन आला आणि आम्ही 16ला निघालो. म्हणजे 17, 18 आणि 19ला द्यायचे. तर 4 4 अशा ह्या 10 सोडून अजून 2 साड्या, 12 साड्या. मी म्हणले एका वेळेस मी 6-7 शिवू शकते, पण मला तेवढं जमेल की नाही, कारण आत्ता गणपतीचा इतका लोड होता, त्यामुळे मी थोडीशी निवांत होते. म्हणजे गणपती संपले, आता कुठले परत साड्या? ते बोलतात काय मला नाही माहिती. मी म्हणले ठीक आहे, 4 8, हे मला वाटतं 4 8 12 होऊन जातील. पण त्याच्यातही दुसरे काम आलं की मी त्यांना नाही म्हणू शकत नाही. तर अशा इतक्या छान साड्या आल्या त्या शिवायला, एकसारख्या कलरच्या. ॲक्च्युली मला इकडून तिकडून असा पसारा करून दाखवायचा होता. शॉर्ट व्हिडिओमध्ये मी दाखवले गुलाबी साडी, पण त्यात तुमच्या लक्षात नाही आलं.
तर एक सारख्या सेम कलरच्या ह्या 9 साड्या मी शिवलेत, 10वी अजून शिवायची, ती उद्या येईल. आणि ह्या साडीचं शूट घ्यायचं आहे ते तुम्हाला सविस्तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये दिसेल. तर ह्या जेव्हा मी कामं घेत त्यावेळेस तुम्ही बऱ्याचदा विचारता की ताई आम्हाला हे भेटत नाहीत किंवा आम्ही करत नाही. मी किती वर्षापासून काम करते? किती वर्ष झालं?
25.
25 कसं, लग्नाला 28 झालं, 27 वर्ष झालं. तर तेव्हापासूनचे माझे बांधलेले बरेचसे असे गिरायक आहेत, म्हणजे कस्टमर आहेत, दुकानदार आहेत ज्यांच्याशी मी डील केलेलं आहे. आत्ता यूट्यूबमध्ये येऊन मी 3-4 वर्ष झालं, त्यात तुम्हाला दिसायला लागलं, पण खूप वर्षापासून फिनिशिंग आहे, वेळेत देणं आहे. इवन तुम्ही कसं हे करता किंवा तुमचं जे चार्जेस असतात, तुम्ही कशा पद्धतीने त्यांच्याशी डील करता ते खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही केलं ना नक्की तुम्हाला त्या साडीत म्हणजे रिप्लाय येणारच आणि तुम्हाला शिलाईला कामं मिळणार. कारण मला बरेच जण विचारले की तुम्ही आम्हाला कामं देऊ शकता का, माझ्या इथं मदतीला आहेत, मी असे लांब नाही पाठवू शकत साड्या, कारण काय माझ्याकडे येणार तुमच्या हे सगळं होते, बऱ्याच जणांना असं वाटत असेल. तर आत्ता हे गटुडं घेणार आहे, बाईकवर जाणार आहे, तिथून मला दुसऱ्या ठिकाणी मीटिंगला जायचं आहे, ह्या साडीचं शूट करायचं आहे. तर तुम्हाला बल्कमध्ये अगर साड्या हव्या असतील तर तुम्ही मला अशा ह्या साड्या माझ्याकडून नाही घेतलेले, त्यांनी पाठवलेलं आहे, तर मी ते शिवून दिले. हे सांगते तुम्हाला, माझ्याकडचे जेव्हा ऑर्डर असतात तेव्हाच मी त्या साड्या मागवते. असं मला 6च भेटतात असं बोललेले, पण कदाचित त्यांनी खूप आधी ऑर्डर दिलं असेल, काहीही फरक नाही. कुठल्या साडीत असं वाटलं का हो फरक आहे? कारण घडी करताना सरांना मी दाखवत होते, हे बघा. ॲक्च्युली मला एक त्यांनी सांगितलं होतं तुम्ही एखादं वेअर करून दाखवू शकता का नाही. हे बघा, हा घोळ किती छान आला, ह्या मिऱ्या आहेत आणि हा पॉपर असा ब्राह्मणी आहे, त्यांना जास्त घेर पण नको होता. आणि हे असं आहे दोन्ही पायाचा आणि मागचा काष्टा आणि हा पदर. हे बघा, असं मी तुम्हाला दाखवू शकते. हे बघा, कसं दिसतंय कलर. ह्या कलरच्या मी खूप म्हणजे खूप खूप साड्या शिवलेत. अंदाजे सुरुवातीला ह्याच कलरच्या साड्या होत्या. तर धन्यवाद जे विश्वासाने तुम्ही मला इतक्या साड्या देता, नवीन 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 असलेले ऑर्डर तर भरपूर होती. अजून मला वाटतं बरेच व्हिडिओ येणार आहेत गणपतीच्या वेळेसच्या मी ज्या साड्या शिवल्या होत्या त्यांच्या. तर खूप छान वाटतं असं काम करताना. थोडंसं सरांना विचारते, सरांची मदत आहे की नाही, मला असं खूप जण विचारतात. सरांची मदत आहे, शिवत नाहीत पण हे आणणं किंवा देणं वेळेवर काय असेल, किंवा मी घरात काम करताना छोटी थोडंफार असं स्वयंपाकाचं ह्या सगळ्या घरी करतात, त्यामुळं हा सपोर्ट असला तरच आपण काम करू शकतो. मी बऱ्याचदा आठवड्यातून एक दोनदा बाहेर असते किंवा का असं काही नाही, मीही घरी लक्ष देऊन सगळ्या गोष्टी करते तर व्यवस्थित चालतं. बऱ्याच जणांची तक्रार असते की घरचे समजून घेत नाहीत, तर प्लीज असं काम करत असेल तर सपोर्ट करा तुम्ही तुमचे म्हणजे घरच्या स्त्रियांना, बायको असेल, बहीण असेल, आई असेल, कुणी असू दे, मैत्रीण असेल, जाऊ नंदा बिंदा, तर ते तुम्ही करू शकता. चला साड्या विकायला काय बोलू, काय बोलू, नऊवारी घ्या, नऊवारी काय बोलायचं सांगा तरी. हा?
नऊवारी घ्या.
असं एक शॉर्ट व्हिडिओ काढा माझा.
नऊवारी नऊवारी.
हां, आता बंद करा आणि शॉर्ट व्हिडिओ काढा. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ह्या साड्या ज्या आहेत त्या तुम्हाला कशा वाटल्या त्या नक्की सांगा. बल्कमधलं पहिल्यांदा ऑर्डर आहे. मी ते मेकअप चेक करायला लागले कारण मी डायरेक्टच शूटिंग घ्यायला लागले. तर बल्कमधल्या पिंक कलरच्या एक सोबत एक पदरासारख्या सगळ्या साड्या आलेल्या आहेत. मी ओपन करून आधीच्या व्हिडिओमध्ये एक साडी दाखवलेले सेम आहे, त्यांचे फोटो किंवा व्हिडिओ आले तर मी अपलोड करेन. आजचा व्हिडिओ इथं संपते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. बाय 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 बाय. लय ओझं झालंय, काढून उतरावून ठेवते. असा एक वेगळा शॉर्ट मी करणार आहे. ह्यामध्ये आहेत मला आलेल्या बल्कमधल्या साड्या, 10 साड्या एक सोबत आहेत. ह्यात 9 आहे, अजून एक येणार आहे. खूप सुंदर अशा साड्या आहेत. तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर व्हिडिओ पाहून घ्या. हे असे घेणार आहे आणि असं विकायचं. मला एक क्लिप सांगितलंय, नऊवारी घ्या, नऊवाऱ्या घ्या. असं कसं विकणार नऊवाऱ्या घ्या म्हणून, पण ज्यांचं हे केलं ना एक आहे काहीतरी, त्यामुळे मी असं शूट करते. मला हसायला येतं, मी न हसता करते. नऊवाऱ्या घ्या, नऊवाऱ्या घ्या. तुम्हाला सणावारामध्ये वापरायला रेडीमेड नऊवाऱ्या, तुम्हाला नेसायला खूप उशीर लागतं. हे फक्त नाडी बांधायचं आहे, फुल अस्तर आहे, विथ ब्लाऊज तुम्हाला हवं असेल, तुम्हाला जसला पॅटर्न हवा असेल तसला आम्ही शिवून देतो. ह्या नऊवाऱ्या तुम्हाला हव्या असतील त्या कलरमध्ये तुम्ही सांगू शकता.